मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावरील खेड तालुक्यातील जगबुडी नदीवरील नव्या पुलाला तडे गेल्याने व पुलाची अवस्था गंभीर असल्याने या पुलावरून जाणारी वाहतूक थांबवण्याची शक्यता वर्तवली जात असून जुन्या पुलावरून वाहतूक चालू करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याच्या दुरवस्थेबाबत रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांनी पेण येथील प्रांताधिकारी कार्यालयात राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी व संबंधित रस्त्याचे काम करणाऱ्या कंपन्यांच्या व्यवस्थापनासोबत बैठक घेऊन पावसाळ्याच्या काळात मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्ग सुस्थितीत ठेवण्याबाबत निर्देश दिले होते. असे असताना दोन दिवसाचा कालावधी गेल्यानंतर जगबुडी नदीवरील नव्या पुलाला तडे गेल्याने राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी किती जागृत आहेत याचे जिवंत उदाहरण आज पाहावयास मिळाले. खेड तालुक्यातील जगबुडी नदीवरील नव्या पुलाचे बांधकाम करून हा पूल वाहतुकीसाठी पूर्ववत करण्यात आला होता. मात्र ऐन पावसाळ्यात या पुलाला तडे गेल्याने या पुलाच्या बांधकामाच्या गुणवत्तेबाबत शंका उत्पन्न होत आहे. मुंबई व राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वर पळस्पे फाटा ते महाडपर्यंत रस्त्याच्या गुणवत्तेबाबत सर्वसामान्य नागरिकांपासून रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यातील चाकरमान्यांच्या मोठ्या तक्रारी आहेत. या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणावर अपघात होत असताना राष्ट्रीय महामार्ग खाते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे या महामार्गाच्या तक्रारी वाढल्याने अखेर रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांना रस्त्यावर उतरून प्रत्यक्ष पाहणी करावी लागली व संबंधित अधिकाऱ्यांसोबत व कंत्राटदारांबरोबर पेण येथे मीटिंग घ्यावी लागली. कंत्राटदाराला तातडीने रस्त्यावरील खड्डे सुस्थितीत करून रस्ता पूर्ववत करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. दरम्यान मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावरील काँक्रिटीकरणाच्या कामापासून कशेडी घाटातील बोगदा व परशुराम घाटातील संरक्षक भिंत तसेच रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे मनसेचे नेते वैभव खेडेकर यांनी सांगितले. आज जगबुडी नदीवरील ज्या पुलाला तडे गेले आहेत त्याबाबत मी चार वर्षापूर्वी आवाज उठविला होता. मात्र प्रशासन व पोलिसांनी माझी चुकी काढून मला दीड महिना जेलमध्ये टाकले. या पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे आहे हे मी वारंवार सांगत होतो, ते आता सिद्ध झाले आहे असे मनसेचे सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी सांगितले. जगबुडी नदीवरील नव्या पुलाला तडे गेल्याबाबत प्रतिक्रिया देताना वैभव खेडेकर म्हणाले की, मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातील परशुराम घाट येथील संरक्षण भिंत खचणे, चिपळूणमधील बहादूर शेख नाक्यावरील पूल पडणे तसेच चिपळूणमधील डी बी जे कॉलेजची संरक्षण भिंत कोसळून एका विद्यार्थ्यांचा मृत्यू होणे व आज खेड जवळील जगबुडी नदीवरील पुलाला तडे जाणे या सर्व गोष्टींची राष्ट्रीय महामार्ग खात्याने गंभीर दखल घ्यावी, अन्यथा कोकणातील जनतेला रस्त्यावर उतरावे लागेल व त्याचे नेतृत्व आम्ही करू असे वैभव खेडेकर यांनी सांगून आज मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गाची झालेली दुरावस्था पाहता अजून दोन महिन्यांनी येणाऱ्या गणपती सणानिमित्त कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांनी कोणत्या रस्त्याने यायचे असा सवाल राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांना विचारला आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.